दरवर्षी जाणाऱ्या पंढरपूरच्या वारीमध्ये मी यावर्षी सामील झाले होते. वारी गेली अनेक जवळपास 1000 वर्ष सुरू असलेली एक मराठी परंपरा आहे. त्यात पुण्याजवळील आळंदीत आणि देहू येथून ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराजांच्या पालख्या घेऊन निघालेले लाखो वारकरी 21 दिवस चालत चालत 250 किलोमीटरवर असलेल्या पंढरपूरला जातात. पंढरपूर हे श्री विठ्ठलाचे तीर्थस्थान आहे आणि मराठी माणसाचे आराध्य दैवत, मराठी माणसाचे आद्य दैवत आहे. मी गेली अनेक वर्ष वारीबद्दल ऐकूनच होते. कधीतरी वारीमध्ये चालण्याचा अनुभव मला घ्यायचा होता असे मी ठरवलेच होते आणि यावेळी ते जमून आले. आषाढी वारी हा महाराष्ट्राचा लोकोत्सव. संपूर्ण महाराष्ट्रातून वारकरी व इतर भाविक वारीमध्ये सहभागी होतात. किंबहुना ज्या देशातले लोक पंढरीला येतात तो महाराष्ट्र. महाराष्ट्राची एक नवी व्याख्या इरावती कर्वे यांनी केली आहे. महाराष्ट्राच्या विविध भागातून व काही प्रमाणात गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक व आंध्र प्रदेशातून लोक वारीमध्ये सहभागी होतात. या पालखी सोहळ्यामध्ये लाखाहून अधिक लोक सहभागी असतात. एवढ्या लोकांचा सामान वाहतुकीसाठी 4000हून अधिक ट्रक, पाण्याचे टँकर, आरोग्यसेवेसाठी ॲम्ब्युलन्स व काही छोटी वाहने अशा 501 वाहने सोहळ्यात असतात. पालखीसोबत वारकऱ्यांचा प्रवास सुरू झाला की गर्दीमुळे वाहनांना पुढे जाणे शक्यच नसते. त्यामुळे तंबू व इतर सामानाची वाहतूक करणाऱ्या वाहनांना सकाळी पालखीची वाटचाल सुरू होण्याआधीच पुढच्या गावासाठी निघावे लागते. त्यामुळे तंबूमध्ये मुक्काम करणाऱ्या वारकऱ्यांना पहाटेच्या 3च्या सुमारास उठावे लागते. लवकर उठून तंबू पाडून सर्व सामान भरून ट्रक पुढे पाठवले जातात. त्यानंतर प्रांतविधी उरकून सोय असल्यास अंघोळ वगैरे उरकून घेतात. पाऊस नसेल तर झाडाखाली किंवा मुक्कामाच्या जागीच प्लास्टिकचा कागद हातरून एखादी डुकली घेतात. पूर्वी घोंगडी घेत असत, आता त्याला कागद म्हणतात. ती प्लास्टिकची खोळ किंवा वारीमधील एक बहुउपयोगी वस्तू आहे. झोपताना बसताना खाली अंथरण्यासाठी व पाऊस आला की छत्रीऐवजी त्याचा उपयोग केला जातो. हा कागद अंगावर घेतला की छत्रीप्रमाणे हात अडकून राहत नाही. त्यामुळे पाऊस चालू असताना टाळ मृदुंग वाजवता येतो. स्वतःबरोबर टाळ मृदुंग, वीणा, पिशवी या सर्वांचेच पावसापासून संरक्षण होते. पाण्याची सोय नसेल तर आंघोळ पहिल्या विसाव्यापाशी होते. सकाळी प्रवास सुरू झाला की साधारण 1.5 तासाने ठरलेल्या ठिकाणी पहिला विसावा होतो. स्थानिक भाविक पालखीचे दर्शन घेतात, तर वारकरी नाश्ता करून घेतात. नाश्त्याची सोय दिंडीतर्फे केली जाते. स्थानिक लोकतर्फे सुद्धा अन्नदान केले जाते. पालखी सोहळ्यात ओळख असो वा नसो, एकमेकांचा उल्लेख माऊली असाच केला जातो. तर सर्वांना माहीतच आहे, येथे विठ्ठलच विठाई होतो. संत ज्ञानेश्वर वारकऱ्यांसाठी ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. हा लिंगबदल फक्त नावापुरता राहत नाही. कामाची वाटणीसुद्धा काही प्रमाणात बदलते. शहरामध्ये ते सुद्धा ठराविक वर्गात. पुरुषांचा घरकामातील सहभाग आता वाढत असला व तो कौतुकाचा नसून त्यांच्या कर्तव्याचा भाग आहे याची जाणीव निर्माण झाली असली तरी सर्व सर्वत्र परिस्थिती अशी नाही. अनेक पुरुषांचा घरी कामाशी काही संबंध येत नाही. अशी कामे ते वारीमध्ये करतात. स्वयंपाकामध्ये मदत करणे, भाजी खरेदी, चिरणे, बनवणे, भात लावणे, क्वचित प्रसंगी शिरा, भजी वगैरे पदार्थ बनवण्यास पुरुष सहभागी होतात, मदत करतात. पण पंगत वाढण्याची <laughs> जबाबदारी मुख्यत्वे पुरुषांकडे असते. चपाती, भाकरी बनवण्याचे काम मात्र अजूनही महिला वर्गाकडे आहे. वारीत सहभागी होणाऱ्या स्त्रिया अनेकदा विसाव्याच्या ठिकाणी ओव्या म्हणतात. अनेक लोकदैवतांचे वर्णन ओव्यांमधून आले आहे. पण विठ्ठलाविषयी असलेल्या लोकगीतांचे वैशिष्ट्य यामधील विठ्ठल रुक्मिणीला घरकामात मदत करणारा आहे. रुक्मिणी धुणे धुवायला चंद्रभागेवर जाते तेव्हा कपडे घासण्याचे, पिळण्याचे काम विठ्ठलाकडे असते. चंद्रभागेच्या पात्रामध्ये सोनियाच्या वेळा रुक्मिणी धुणं धुते देव विठ्ठल देतो पिळा किंवा रुक्मिणी धुणं धुते देव घसाऱ्याला बस. दोघांच्या प्रीतीचं चंद्रभागेला हसू येतं. सर्व संतांना त्यांची नित्यक्रम करताना देवाने मदत केल्याचे दाखले आहेत. संत साहित्यामध्ये आहेत. यामध्ये जनाबाईंना आंघोळीला पाणी काढणे, त्यांची वेणी घालणे वगैरे कामे आहेत. स्त्रियांनी रचलेल्या या लोकगीतात रुक्मिणीला मदत करणारा देव उभा केला गेलेला आहे.